उन्हाळ्याच्या दिवसात भयंकर गरमीमध्ये तेच तेच सरबत, ज्यूस, आईस्क्रीम किंवा शेक खाऊन खूप कंटाळा येतो. मग त्यावेळी काहीतरी वेगळं असं काहीतरी स्पेशल खावंसं वाटतं. चल मग आज बनवूया आपण एक royal faluda, ज्याने आपली तहान आणि भूक दोन्हीही भागेल. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. बघताना किती मस्त दिसतंय बघा. हे faluda बनवायला एकदम सोपं आहे, घरच्या वस्तूमधूनच बनवलेलं आहे आणि झटपट बनवून होतं. त्यामुळे तुम्ही हे नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी नेहा, kokan swad चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता faluda बनवण्यासाठी आपल्याला पहिलं अर्धा लिटर दूध इथे उकळत ठेवायचं आहे. हे बघा, मी अर्धा लिटर दूध इथे उकळत ठेवलेलं आहे. त्याच्या अगोदर एक दोन चमचे आपण एका वाटीमध्ये हे दूध काढून घ्यायचे आहे गरम व्हायच्या आधी, आणि बाकीचं सगळं दूध आहे ते आपण व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. आता हे बघा, एक पाच मिनटं झाली आहेत आणि ते व्यवस्थित सगळं दूध उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे आपण ज्या शेवया आहेत, ज्या आपण जे आपण खीर बनवतो, त्या मी इथे दोन तीन चमचे घातलेले आहेत. शेवया घालायचं कारण म्हणजे मी घरच्या साहित्यातच बनवते, त्यामुळे तुम्हाला पण बनवायला सोपं पडेल आणि व्यवस्थित तुम्हाला बनवता येतील. त्यासाठी मी हे रेडीमेड शेवया वापरल्या आहेत. तर शेवया शिजेपर्यंत मी ज्या वाटीमध्ये दूध काढून घेतलं होतं दोन तीन दोन चमचे, त्याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर दोन चमचे घातली आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घातली आहे. आणि हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजेत, असं पूर्ण एकदम स्मूथ असं त्याचं मिश्रण तयार झालं पाहिजे. हे बघा, त्याच्यामध्ये एकही गाठ राहिली नाही आहे. हे बघा, आता हे सगळं हे दूध आहे जे आपण साईडला ठेवूया आणि आता बघूया आपण शेवया आपल्या शिजल्यात की नाही त्या. तर हे बघा, शेवया ह्या शिजत आल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आपण दूध दुधाचं मिश्रण बनवून ठेवलं आहे कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरचं, ते घालून याच्यामध्ये ते व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे मिश्रण घातल्यावर दूध जे आहे ते पटकन घट्ट होतं, म्हणजे थिक होतं. त्यामुळे हे ढवळतच राहायचं आहे, नाहीतर जर तुम्ही ढवळणार नसाल तर त्याच्यामध्ये गाठी तयार होणार. त्यामुळे हे कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे जे आपण मिश्रण टाक टाकल्यावर. आता हे बघा, अजून एक दोन मिनटं ह्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे आपण मिश्रण घातलं ते त्याचा कच्चेपणा राहू नये किंवा तो व्यवस्थित शिजू शिजला गेला पाहिजे त्यासाठी. आता दोन तीन मिनटं झाल्याच्यानंतर मी इथे दोन ते तीन चमचे साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, किंवा मी साखर कमी का घेतली ह्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेन आहे, सांगणारच आहे.
आता साखर विरघळेपर्यंत हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे बघा, आता हे मी एक ते दोन चमचे सब्जाचं बी घेतलं आहे. सब्जा जे आपल्याला उष्णतेमध्ये थंडावा देतं आपल्या पोटासाठी, हे खूप औषधी आहे. हे बघा, असं हे तिळासारखं, तिळाप्रमाणे एकदम बारीक असतं हे, दिसायला एकदम तिळासारखंच दिसतं पण तिळापेक्षा हे खूप बारीक असतं हे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतून ठेवून द्यावं लागणार, जेणेकरून ते फुलेल. एक पंधरा मिनटं हे आपण साईडला ठेवून देऊया. हे मिश्रण पूर्ण ढवळून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला हे फुग फुगायसाठी किंवा ते मोठं साबुदाणा जसं असतं तसं त्याप्रमाणे ते फुगून होतात, तुम्हाला माहिती असेलच. हे मग पूर्ण आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता हे बघा, साखर पूर्ण विरघळून हे आता जे मिश्रण आपलं दुधाचं आहे, जे शेवया वगैरे आपण घातलेत, हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि जसं ते थंड झाल्याच्यानंतर आपल्याला एक ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. तर हे बघा, सब्जा पण पूर्ण फुगलेलं आहे. आणि हे जे आता दोन तासानंतर मी हे मिश्रण काढलेलं आहे दुधाचं, ते पूर्णपणे बघा किती घट्ट झालं आहे बघा. तुम्हाला जर हे असं आवडत असेल तर तुम्ही असं पण हे नॉर्मल खाऊ शकता, म्हणजे खिरीसारखं, किंवा जर तुम्हाला अजून हे पातळ हवं असेल तर तुम्ही पातळ पण करून खाऊ शकता. त्याच्या अगोदर मी याच्यात चार पाच चमचे एक साईडला काढून घेतलं होतं आणि मला हा एवढं घट्ट नको होतं, त्यामुळे मी याच्यामध्ये एक अर्धा पेला दूध ओतून ते जरा थोडंसं पातळ केलेलं आहे. याच्यामुळे थंड दूध वापरायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला faluda थंड खायचं आहे. तर हे बघा, पूर्णपणे त मिश्रण मिक्स करून एवढं पातळ मी केलेलं आहे. ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. आता जे मी पेल्यामध्ये जे दोन चार चम चमचे वेगळं मिश्रण जे मी काढलं होतं, तर त्याच्यामध्ये मी आता हे रोज सिरप ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरा कुठलाही सिरप तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा क्र क्रश ॲड करू शकता याच्यामध्ये. ते मी ते मी तीन ते चार चमचे मी ते रोज सिरप ॲड करते. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे रोज सिरप गोडीला खूप गोड असतं चवीला, त्यामुळे मी साखर खूप कमी घातली. तुम्ही जर तुम्ही हे नको असेल तुम्हाला असं रोज सिरप वगैरे नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्ट अजून दोन तीन चमचे साखर टाकून त्याच्यामध्ये डायरेक्ट पण तुम्ही करू शकता. आता faluda बनवायची सगळी आपली प्रोसेस तयार झालेली आहे. आता आपण faluda बनवायला घेऊया. त्यासाठी मी एक ग्लास घेतला आहे, त्या ग्लासच्या खाली बेसला मी सब्जा घातला आहे. त्याच्यानंतर जे मी प याच्यामध्ये शेक ॲड केला आहे, व्हाईट कलरचा जो होता माझ्याकडे तो.
ते ते तीन ते चार चार चमचे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुटी फुटी घातली आहे, कलर चांगला दिसावा म्हणून, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यानंतर मी गा काजू घालून ते तुकडे घा घालून घेतलेत. त्याच्यानंतर परत सब्जाचे दोन तीन चमचे घातलेत, सब्जाच्या बिया. त्याच्यानंतर जे मी पिंक कलरचं म्हणजे जे रोज सिरप घालून बनवलेलं जे मिश्रण आहे ते मी इथे घातलेलं आहे. हे फक्त मी कलर चांगला दिसतो, बघायला चांगलं दिसतं याच्यासाठी मी हे वेगवेगळं केलं आहे. त्याच्यामध्ये फ्लेवर वेगळा लागतो याच्यासाठी मी केले आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण सेम एकाच कलरने पण तुम्ही करू शकता किंवा दोन तीन कलरने पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुन्हा तुटी फुटी घातल्याची आहे, काजू घातले आहेत. त्याच्यानंतर ते पुन्हा पांढऱ्या कलरचं जे मिश्रण माझं होतं ते मी घातलं आहे. आणि ह्याच्यानंतर आता एक आईस्क्रीमचा क्यूब इथे ठेवलेलं आहे मी, हे व्हॅनिला आईस्क्रीम आहे. आता बघा किती मस्त दिसतं आहे आपला फालुदा. त्याच्यानंतर पुन्हा एक तुटी फुटी घालून घ्यायची आहे. त्याच्यावरती एक चेरी लावली आहे, काजूचे तुकडे लावले आहेत. हे फक्त गार्निशिंगसाठी आहे, तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाही, नका घालू. अशा पद्धतीनं आपलं royal faluda तयार आहे. तुम्ही हे नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.